नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे भोकरी वरण मराठवाडा स्पेशल. अगदी मटन चिकनपेक्षाही भारी होतं आणि हे भाकरीबरोबर चुरून खायची ही रेसिपी आहे, अगदी तोंडाला चव देणारी. तुम्ही कधी पाहिलं आहे का किंवा ऐकलं आहे का भोकरी वरण मराठवाडा स्पेशल? त्याच्यासाठी मी काय घेतलेलं आहे, 2 डाळी, मूग डाळ, तूर डाळ, पाव वाटी तूर डाळ, त्याच्यापेक्षा थोडीशी कमी मूग डाळ. आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळी मिक्स करून. कुकर घेतलेला आहे छोटासा, त्याच्यात आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार आणि हळदही घालायची आहे. मीठ हळद घालून छान हलवून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. झटपट 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे आणि ही मराठवाडा स्पेशल म्हटल्यानंतर झणझणीत चमचमीतपणा आलाच पाहिजे. तोंडाला चव देणार तर आहेच, पण वेगळा प्रकार आहे, नक्कीच करून पहा. आता त्याच्यासाठी आपण एक लोखंडाचं पॅन ठेवलेलं आहे. 2 मोठे कांदे चिरून आपल्याला त्याचा काय करायचं आहे, छान भाजायचं आहे कलर बदलस तोपर्यंत. पटकन होणारी रेसिपी आहे 5 मिनिटात. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे कळेल. हे पहा, आपला कांदा झालेला आहे लालसर असा. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत किसलेलं खोबरं. सुकं खोबरं आहे ते 2 चमचे मोठं एवढं घालून घ्यायचं आहे आणि परत भाजून घ्यायचं आहे. किसलेलं आहे त्याच्यामुळे कांद्यामध्ये भाजलं जाते आणि जळतही नाही. ही एक टीप आहे मैत्रिणींनो, जर तुम्हाला कांद्यामध्ये घालून जर खोबरं वापरायचं असलं तर कांदा भाजता थोडा भाजून झाल्यानंतर खोबरं घाला, म्हणजे खोबरं जळतही नाही आणि छान भाजलं जातं. आता एक कढई ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि जिरी, मोहरी, कढीपत्ता याची फोडणी दिलेली आहे. आणि छान खमंग फोडणी झाल्यानंतर 2 छोटे टॅमॅटो आहे ते घालून घ्यायचे आहे आणि मौसद होस्तोपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतायचे आहे. तेलामध्ये टॅमॅटो घातला का छानच होतो मौसूद. आता मसाले घातलेले आहे, ते आहे काळा मसाला, घरगुती मसाला, हळद आणि कांदा लसूण मसाला आणि घालायचा आहे आपला घरगुती मसालाही घातलेला आहे थोडा.
आणि गरम मसाला. ह्याच्यातला तुमच्याकडे जर काळा मसाला नसेल किंवा कांदा लसूण मसाला नसेल तरीसुद्धा आपल्या घरगुती मसाल्याने सुद्धा चांगले होते हा पदार्थ. आता टॅमॅटोमध्ये परतून घेतलेला आहे मसाले आणि हे आहे फ्रेश केलेली लसूण, हिरवी मिरची, आलं आणि कोथिंबीरचा ठेचा, तो सुद्धा तेलात छान परतून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, फ्रेश करूनच घालायचा, म्हणजे आपल्या वरणाची किंवा आमटीची चव अगदी भारी होते. आता हे घातलेलं आहे कांदा खोबऱ्याचं वाटण. सुकं खोबरं होतं आणि कांदा हे भाजून आपण वाटण केलेलं आहे. मैत्रिणींनो, मी परत परत सांगते, त्याच्यामुळे तुमच्या लक्षात नक्की राहील हे भोकरी वरण करायचं. नक्कीच करून पहा, छान होतं आणि दुसरी भाजी करायची गरज लागत नाही. आता मसाले छान परतून झालेले आहे. मीठ चवीनुसार घाला आपल्या अंदाजाने मसाल्याच्या. आणि आधी आपण वरणाला म्हणजे डाळी शिजायला मीठ घातलेलं ते विसरू नका. या अंदाजाने मीठ घाला. झाकण ठेवलं होतं आणि मसाले छान तेल सुटलेलं आहे. पहा, उकळी आलेली आहे मसाल्याला म्हणजे ग्रेव्हीला. ती परत आपल्याला हलवून घ्यायची आहे आणि थोडं आपल्या मिक्सरच्या भांड्यात पाणी मिसळून घालायचं आहे. गृहिणी म्हटलं का काही वाया जाऊन देत नाही, तीच खरी गृहिणी. नक्कीच तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर मला सांगा आणि तुम्ही व्हिडिओ कुठून पाहता हे सुद्धा सांगा. आता आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे, पाणी घातलेलं होतं. हे पहा, छान झालेली आहे, तेलही सुटलेले आहे बाजूला. आता वरून परत आपल्याला किसलेलं खोबरं घालायचं आहे. भोकरी आमटी किंवा वरण म्हटलं का त्याच्यात खोबऱ्याचा जास्त प्रमाण येतं, म्हणून आपल्याला परत एक चमचाभर असं छोटा घालून घ्यायचं आहे आणि कोथिंबीर फ्रेश घालून घ्यायची आहे. आणि आपण डाळी उकडल्या आहेत, शिजलेली आहे, ती सुद्धा घालून घेऊ आणि छान मसाल्यात हलवून घ्यायचं आहे. एकजीव झाल्यानंतर खळखळून उकळी घ्यायची आहे. मैत्रिणी, तुम्हाला थोडंसं पातळ हवं असलं किंवा घट हवं असलं त्याप्रमाणे तुम्ही ठेवा. आणि हे वरण थोडंसं पातळच चांगलं लागतं, कारण आपल्याला चुरून भाकरी खायची आहे त्यामुळे. आता परत झाकण ठेवून छान खळखळून उकळी आलेली आहे. नक्कीच करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. मराठवाडा स्पेशल जुन्या काळातली रेसिपी विस्मरणात गेलेली. तुम्हाला आवडली तर एक लाईक जरूर करा आणि कमेंटही करा. तुमची कमेंट आलेली वाचायला खूप आवडतं. आणि माझ्या रेसिपी आवडतात का, तुम्ही कोणत्या शहरातनं पाहता हे सुद्धा कळवा. वरून कोथिंबीर घालायची म्हणजे दिसायलाही सुंदर दिसतं आणि चवही भारी येते. आता उकळी तर आलेली आहे आपली, वाढून घ्यायची आहे भाकरीबरोबर चुरून खायला. तुम्ही चपातीबरोबर खाल्ली तरी चालेल, वरणा आणि भाताबरोबर सोबत तरीसुद्धा तेवढंच छान लागणारं भोकरी वरण. एकदा करून पहा. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत भोकरी वरणाचा स्वाद घ्या आणि मस्त राहा. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की कळवा कमेंट करून. तुमची कमेंट वाचायला खूप आवडते. बाय बाय मैत्रिणींनो, तोपर्यंत भोकरी वरणाचा स्वाद.